तर ही एक आता फायबरची boat ना तयार व्हायला सुरुवात झाली आहे. पूर्ण फायबरच वापरला याला, बाहेरून फायबर आणला आहे आणि ह्या बोटीला सर्व जे खाचा आहेत ना ते लावून लावून ही boat तयार झालेली आहे. अजून बराचसा काम आहे, बराच म्हणजे हिला अजून ह्या बोटीला कमीत कमी जातील ते म्हणजे पाच ते सहा महिने बनवण्यासाठीच. तर ही आहे फायबरची boat आणि ज्या बोटीसाठी आपण आलो होतो ना ही आहे लाकडी boat. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. बऱ्याच म्हणजे बऱ्याच वेळानंतर मी आलो, पण कमीत कमी चार ते पाच महिने झाली ही boat बनतोय आणि ही तब्बल boat एक करोड रुपयाची म्हणजे एक करोडच्या वरती जर पाण्यामध्ये जर उतरवायची झाली ना तर एक करोडच्या वरती खर्च असलेली boat. तर ह्याच बोटचा आज आपल्याला करायची आहे ती boat टूर. म्हणजे आपण जसा होम टूर करतो ना, घरामध्ये काय काय गोष्टी असतात, तसेच आज तुम्हाला बघायला मिळणार आहे की या बोटीमध्ये काय काय गोष्टी आहेत, आतमध्ये काय काय त्यांनी लावलेलं आहे आणि कशा प्रकारे boat आहे ही पूर्णपणे बनवून झालेली आहे. फक्त आता पाण्यामध्ये सोडायचं काम राहिलेलं आहे. तर ही boat आहे ना कशी आतून दिसते नाही आपल्याला बघायचं आहे. तर आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला हेच बघायला मिळेल. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. तर चला करूया आता आज या बोटीची boat टूर. तर बऱ्याचशा बोटी तयार होतात. तिकडे एक नवीन boat बनवायला सुरुवात घेतली त्यांनी, लाकडी boat आहे बघा. तर या सर्व लाकडी बोटी आहेत, कमीत कमी आठ ते नऊ boat आहेत तिथे रिपेअर होतात. आणि ही जी boat आहे ही पूर्णपणे नवीन बनलेली आहे आणि बऱ्याच वेळेला आपण याच्या व्हिडिओ टाकलेले आहेत, कारण मी ह्याच्यावर बऱ्याच व्हिडिओ बनवले आहेत. त्या व्हिडिओ बनवलेला लिंक डिस्क्रिप्शनमध्ये मिळेल, तुम्ही नक्कीच जाऊन बघू शकता. करून खास करून आपल्याला खालचा भाग बघायला मिळत नाही. खालचा भाग असा आहे बघा, आणि हा फॅन लावलाय त्याने, मागचा फॅन बघा पूर्ण त्याने बांधून वगैरे ठेवलाय. तर जायला हा रस्ता आहे मित्रांनो. तर चला आता आपल्याला अण्णा बोलवत आहे. तर बोटीवरून सर्व नजारा बघायला मिळतोय. हे बघा मोठे मोठे कंटेनर येतात ना, जो एक्सपोर्टचा माल येतो तो या साईडने येतो. तर ही मोठी खूप मोठी कंपनी आहे. याच्या साईडला हा आहे समुद्र आणि याच्या साईडला बघा ही एक ही एक boat बनते, आता नवीन बनवायला सुरुवात केली लाकडी boat. त्याच्यानंतर ही पण रिपेअर होत आहे, ही पण रिपेअर होत आहे आणि ही पण रिपेअर होत आहे. आणि त्या साईडला पण दोन होड्या आहेत मोठ्या मोठ्या, ते रिपेअर होत आहेत. तर इथं सुद्धा खूप मोठा कारखाना आहे हा आणि इथं बऱ्याचशा बोटी रिपेअर किंवा नवीन बनवल्या जातात. तर आता तुम्हाला दाखवतो ह्या बोटीचा वरचा भाग, म्हणजे वरचा भाग कसा दिसतोय तो आणि कसा बनवला येतोय तो. तर हा आहे फ्रंट साईड बोटीचा. आणि boat जर तुम्ही बघितली ना तर बघा खाली बघा किती गॅप आहे, म्हणजे खाली खूप खोल दिसतंय, खूप मोठी होडी आहे. तर चला आता आपण हा जो भाग आहे ना हा इथून boat खास करून कंट्रोल केली जाते, त्याच्या आतमध्ये तुम्हाला दाखवतो त्यांनी काय काय बनवलंय ते. आता ह्या इथे काचा लावायचे राहिलेले आहेत, ते ते काचा लावणार आहेत. तर ही आहे तांडेलची कॅबिन, अर्थातच ड्रायव्हर, जिथून ड्रायव्हर कंट्रोल करतो बोटीला. हा आहे दरवाजा, स्लायडिंगचा दरवाजा आहे हा. त्याच्यानंतर आपण आतमध्ये आलो ना का हा आहे असा पूर्ण नजारा जो कॅबिनचा. आणि कॅबिनमध्ये बोललो ना तर बऱ्याचशा गोष्टी त्यांनी मॅनेज केल्यात. पूर्ण लाकूड वापरले हा हा जो आहे पूर्ण लाकूड, जसं आपण एखाद्या घरामध्ये कबाड वगैरे बनवतो ना त्याच पद्धतीची रचना आहे इथं. तर तुम्हाला सांगतो, हे बघा ह्या इथं बऱ्याचशा अशा रॅक दिलेल्या आहेत त्यांनी.
हे रॅक आहेत काही ना काही गोष्टी ठेवण्यासाठी. या साईडला पूर्ण जो तांडेल आहे ना हा त्याची नजर असते पुढच्या साईडला चालवताना. त्याच्यानंतर या साईडला रेडिओ सेट सेट असतं, जी पी एस असतो, ज्या त्यांच्या ज्या गोष्टी आहेत त्या, आणि काही बाकी गोष्टी. तर हे बघा, या जे ह्याने जर रॅक बनवले आहेत ना खाली काही ना काही गोष्टी ठेवण्यासाठी हे रॅक आहेत. हे बऱ्याच त्याचे रॅक आहेत. हे बघा जे ओपन होत आहेत हे रॅक आहेत पूर्ण. आणि इथं असते ती म्हणजे मेन स्टेअरिंग, जिथून कंट्रोल करतो लेफ्ट राईट, पुढच्या साईडला कुठल्या साईडला जर घेऊन जायचं असेल बोटीला तर ही असते स्टे स्टेअरिंग. आणि इथं हा जो पूर्ण सेटअप आहे ना हा पुढचा भाग आहे आणि पूर्ण लाकडाचा. त्याच्यानंतर या साईडला पण आपल्याला बघायला मिळते ते म्हणजे रॅक आहे. हा सुद्धा खूप मोठा रॅक आहे, ओपन होऊ शकतो. इकडे सुद्धा छोटे छोटे रॅक, या साईडला पण रॅक आहेत जिथं काही ना काही गोष्टी ठेवू शकतो. आणि मेन जागा आली ती म्हणजे ही तांडेलची, जिथून ड्रायव्हर कंट्रोल करतो. जर त्याला जर आराम करायचा असेल, बसून जर चालवायचे असेल तर तो इथं बसण्यासाठी त्याच्याला त्याला मस्तपैकी जागा बनवली आहे. हे बघा, ही अशी त्याची सीट आहे. त्याच्यानंतर सीटच्या खाली पण त्यांनी रॅक बनवला आहे, बऱ्याचशा गोष्टी त्याच्या त्या ठेवू शकतो तो. त्याच्यानंतर मग ह्या बोटीला चालवण्यासाठी दोन ड्रायव्हर असतात खास करून. तर पहिल्या ड्रायव्हरची जागा झोपायची वरतीच असते. तर ही जागा आहे ड्रायव्हरला झोपण्यासाठी, रेस्ट करण्यासाठी. त्यावेळी दुसरा ड्रायव्हर ऑपरेट करत असतो बोट. त्याच्यानंतर मग दुसऱ्या ड्रायव्हरला झोपण्यासाठी जागा ही खाली आहे, खालच्या साईडला. ही बघा, ही अशी खालच्या साईडला, इथं सुद्धा दुसरा ड्रायव्हर झोपतो जेव्हा हा ड्रायव्हर ऑपरेट करतो तेव्हा बोट. त्याच्यानंतर मग जर तुम्ही बघितलं तर मागच्या साईडला दोन खिडक्या दिलेल्या आहेत. तुम्ही बऱ्याच वेळेला बघितलं असाल एस टीमध्ये किंवा आपल्या लोकल ट्रेनमध्ये अशा जाळ्या लावलेल्या दिसतात आपल्याला. तर तशाच पद्धतीने दोन जाळ्या लावलेल्या आहेत. त्या साईडला जाळी नाही, त्या साईडला खुला आहे. आणि कॅबिनमध्ये या साईडून पण रस्ता आहे यायला आणि या साईडून पण दरवाजा आहे, म्हणजे दोन दरवाजा कॅबिन साईडला आहेत. त्याच्यानंतर इथं सुद्धा एक बसण्यासाठी एक त्यांनी ठेवलेली आहे, किंवा बॉटल वगैरे काही गोष्टी ठेवायच्या असतील तर. आता आपण चाललो आतमध्ये, म्हणजे जिथं पूर्ण जे कामगार आहेत ना, काम केल्यानंतर थकल्यानंतर जे काही आराम करतात तर त्यांचं म्हणजे बेडरूम, त्यांचा बेडरूम जर बघायचा झाला ना कामगारांचा तर ही खिडकी आहे, हा असा दरवाजा आहे, तिकडून पण एक यायला दरवाजा आहे. त्याच्यानंतर मग आपण आता आत्म आतमध्ये आलो, जेमतेम एक माणूस अप डाऊन करू शकतो, येऊ जाऊ शकतो, तेवढीच जागा या साईडला. आणि या साईडला आहे ही एक झोपण्यासाठी जागा कामगारांसाठी. त्याच्यानंतर खाली एक झोपण्यासाठी जागा आहे, ही बघा, ही खाली एक जागा झोपण्यासाठी आहे. दोन झाल्या. तिसरी जागा ही एक आहे झोपण्यासाठी, चौथी जागा ती एक आहे आणि पाचवी जागा ही एक आहे. त्याच्याच व्यतिरिक्त खाली सुद्धा हाच सेटअप आहे, इथे सुद्धा झोपू शकतो, इथे सुद्धा कामगार, इथे सुद्धा कामगार झोपू शकतो. आणि हा मधला हा स्पेस असेल, स्पेस असेल कारण सध्या आता तो बंद नाही केला, हा स्पेस आहे पूर्ण.
त्याच्यानंतर त्या खिडक्या आहेत हवा येण्यासाठी वगैरे, आणि रॅक आहेत पूर्ण हे. त्याच्या साईडला इकडे खिडकी आहे. तर असा हा पूर्ण सेटअप आहे यांचा बेडरूमचा. खिडक्या बघा, या खिडक्या ज्या आहेत त्या पूर्ण लाकडी कामच आहे या साईडला. काही वस्तू जर आपल्या जर पर्सनल ठेवायच्या असतील तर हे रॅक आहेत पूर्ण वरती वरच्या साईडला. तर आता आपण जाऊया किचन बघायला, जिथं जेवण बनवला जातो. चालत्या बोटीमध्ये जेवण बनवणं थोडासा कठीणच असतो, कारण boat असे असे हलते, त्याच्यानुसारच एक मॅनेजमेंट केलेला असतो, तिथे जेवण बनवला जातो पूर्ण तिथल्या मच्छीमारांचा. बोटीचे या बोटीचे जे मालक आहेत ना, हे आहेत, त्यांचं नाव आहे नरसिंहा, आणि यांनीच boat बनवले. कमीत कमी एक करोडचा खर्च. ओनली वन boat या एनी boat, फक्त एकच boat आहे त्यांची. आणि ते पहिल्यांदाच ही boat बनवून पहिल्यांदाच पाण्यामध्ये उतरवणार आहे स्वतःची boat. तर हे बघा, हे आहेत ओनर, आज सध्या ते कामावर लक्ष देत आहेत. त्याच्यानंतर आपण इकडे आलो का हा आहे किचन. बोटीचा किचनसाठी ना हा स्लायडिंगचाच दरवाजा आहे, या साईडला स्लाइड केल्यानंतर, आणि हा दरवाजा हा स्लाइड केल्यानंतर तो आतला बेडरूमचा दरवाजा. तर आपण किचन दाखवतो तुम्हाला, नॉर्मल किचन कसा आहे तो. जाण्यासाठी रस्ता असा थोडासा वरून आहे, अप म्हणून आहे. त्याच्यानंतर मग इथं अशी एक ही जागा दिसते आपल्याला, त्या साईडला खिडकी आहे, या साईडला स्टोव वगैरे ठेवू शकतो, पण खास करून ते खाली स्टोव ठेवून जेवण बनवत असतात. आणि या साईडला हे रॅक रॅक आहे, तेव्हा एक रॅक आहे, दोन रॅक आहे आणि खाली स्पेस आहे. म्हणजे जर काही मसाले वगैरे जर ठेवायचे झाले तर हा त्यांचा एवढूसाच किचन आहे, म्हणजे जेमतेम आहे ना एक माणूस उभा राहू शकतो एवढाच किचन आहे. आणि त्या साईडला ही जी खिडकी दिलेली आहे. आता हा बोटीचा मागचा स्पेस आहे पूर्णपणे, आणि तिथून एक आतमध्ये जाण्यासाठी रस्ता आहे किंवा मच्छी पार्सल करण्यासाठी रस्ता आहे. तर हा एवढा स्पेस आहे असा मागच्या साईडला, जिथं मच्छीमार आहेत ना पूर्ण आपली कामं करत असतात, जाळं वगैरे मॅनेजमेंट करत असतात. त्याच्यानंतर ही आता त्यांनी मशीन आणलेली आहे, आणि ही मशीनचा वापर होतो तो म्हणजे रस्ता फोल्ड करण्यासाठी. या साईडला रस्ता फोल्ड होतो, ज्यावेळी मोठा रस्ता असतो तर हँडलिंग करायला खूप कठीण जातो. तर ही मशीन आहे ती. तर मॅनेजमेंट बघा तुम्ही, बघितलं मागून आपण बघितलं ना तर वरच्या साईडला पण स्पेस आहे, कारण वरच्या साईडला स्पेस असतो आणि त्याच्यावर सुद्धा मच्छी सुकवली जाते. समुद्रात जेव्हा मच्छी मिळते ना छोटी छोटी, ती सुकवायची जी मच्छी आहे ती वरती वरच्या साईडला सुकवली जाते. तर आणि या साईडला वरती आहे ती एक मोठी सिलिंग, जिथं मच्छी सुकवली जाते वरच्या साईडला. तर सिलिंग जर तुम्ही बघितलं, सिलिंग पण पेंट करून झालेली आहे. तर आता आपण बोटीच्या फ्रंट साईडने आतमध्ये चाललो, जेणेकरून तुम्हाला सर्व गोष्टी बघता येतील आणि दाखवता येतील. तर हा बघा, हा असा आहे ह्या साईडचा भाग पूर्ण, हा समोरचा भाग आहे आपल्याला दिसतोय, बघायला मिळतोय पूर्ण. आता या साईडला चार टाक्या आहेत, एक दोन तीन आणि चार. आता ह्या टाक्यांमध्ये ठेवला जातो तो डिझेल. बघा एवढा डिझेल ठेवला जातो चारही टाक्यांमध्ये. टाक्यासुद्धा जवळच आहेत. टाक्या जवळ यासाठी आहेत कारण या साईडला आहे तो म्हणजे इंजिन. इंजिन बघा किती मोठा आहे आणि इथूनच डिझेल काढला का याच्यातच डिझेल टाकता येईल ह्या इंजिनला. तर इंजिनच्या जवळ डिझेल आहे आणि तुम्ही इंजिन बघत असाल, बोटीचा इंजिन बघा किती मोठा आणि नवीनच आहे.
कालच पूजा झाली ते बोलतायत. इंजिन बघा, बोटीचा इंजिन. आणि हा इंजिन बसवण्यासाठी, उचलून इथं बसवण्यासाठी क्रेन आणली होती आणि त्यांनी क्रेननेच हा पूर्ण मॅनेजमेंट केलं आहे. बघा किती मोठा इंजिन आहे बघा. ह्या इथून इंजिनमधून टाकला जातो, इथूनच डिझेल काढला जातो. आता हा पूर्ण पॅक होईल आणि पाईपाच्या साहाय्याने इथून डिझेल काढून याच्यातून डिझेल पार्सल केला जाईल इंजिनमध्ये. आणि आपण या साईडला आलो तर मच्छीमारांसाठी सर्वात महत्त्वाचा असतो तो म्हणजे वॉटर, पाणी, पिण्याचा पाणी. त्यासाठी ही एक टाकी आहे आणि ती एक टाकी आहे. याच्या आता इंजिन हे इथं लावलं आहे आणि आता आपण आतल्या साईडला आलो आहे. आतमधल्या साईडला आल्यानंतर ना तुम्ही बघत असाल हा पूर्ण जो आहे ना हा स्पेस, खालचा स्पेस आहे हा, हा बंद केला जाईल. इथून हा पूर्ण हा प्लायवूड टाकला जाईल. हा बंद झाल्यानंतर सर्वात महत्त्वाचा आहे म्हणजे इंजिनचा जो पाईप आलेला आहे ना, जो फॅन चालवण्यासाठी, तर तो असा असा असं असं गेल्यानंतर इथं बाहेरच्या साईडला फॅन लावलेला आहे, तो तुम्हाला मगाशी मी दाखवला. आता हे बघा, हे पूर्ण असं झाकल्यानंतर ना हा पूर्ण चालण्यासाठी रस्ता राहतो. पण सर्वात महत्त्वाचा म्हणजे आपण इथं पूर्णपणे असं उभा नाही राहू शकत ज्यावेळी मच्छी ह्याच्यामध्ये ट्रान्सफर केली जाते तेव्हा या टाक्यांमध्ये. तर ह्या ज्या टाक्या आहेत ना, हे बघा इथून पूर्ण टाक्या आहेत, नऊ टाक्या आहेत, त्या पूर्ण अशा नऊ टाक्या आहेत. आणि या टाक्यांमध्ये दोन ते तीन टाक्यांमध्ये बर्फ जमा करून घेऊन जातात ते. आणि नंतर मच्छी जेव्हा पकडल्यानंतर तिथे एक बघा जागा आहे खाली उतरण्यासाठी, इथून मच्छी ट्रान्सफर केली जाते आणि ही मच्छी पूर्ण या टाक्यांमध्ये जमा केली जाते, सेफ्टीमध्ये बर्फ ठेवून सेर केली जाते. तर ह्या पूर्ण अशा या टाक्या आहेत. तर या टाक्यांचाच खूप महत्त्वाचा भाग आहे, कारण या टाक्यांमध्ये मच्छी आहे ना ही फ्रेश राहते बर्फाच्या साहाय्याने. तर हा असा एंट्रन्स आहे. सर्वात महत्त्वाचा म्हणजे उभं नाही राहू शकत, म्हणजे पूर्णपणे आपण उभं राहून राहू नाही शकत. तर ट्रान्सफर करताना, मच्छी ट्रान्सफर करताना जे आतमध्ये खाली माणूस जो असतो ना त्याला हा खूप मोठा त्रास होतो, तो म्हणजे कमरेचा, कारण त्याला पूर्ण मच्छी थोडासा आपल्याला असं ना वाकूनच ट्रान्सफर करावं लागतंय. तर हा बघा एक खाना बघा किती मोठा आहे. आता हा एक टाकीचा भाग आहे आणि याच्यामध्ये बरीचशी मच्छी राहू शकते. तर अशी होती ह्या आजच्या बोटीची होम टूर. तर मित्रांनो, अशा बोटीवर कमीत कमी दहा ते पंधरा जण मच्छीमार काम करत असतात आणि प्रत्येक वेगवेगळ्या प्रकारचे आपल्यापर्यंत मच्छी पोहोचवण्याचा प्रयत्न ते नक्कीच करत असतात. तर मित्रांनो, कशी वाटली या बोटीची होम टूर? आणि तुम्हाला जर फायबर बोटीची जर का होम टूर पाहिजे असेल, सध्या ती बनते पण बनवून झाल्यानंतर पाहिजे असेल तर आपल्या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून मी या फायबर बोटीची होम टूरसुद्धा मी तुम्हाला दाखवता येईल. तर चला भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.